शेंडगे आमचाच माणूस आहे, पण आम्हाला विश्वास नाही त्याच्यावर.
का हो?
नाही नाही आमच्यावर येता निवडून दिलं पूर्ण पैसे गेला, येथून मुंबईत जाऊन बसला, परत माघार तोंड फिरून
नाही पण आता हां
जी फुटून गेले ती ही सगळी ईडीला भिवून गेली ती.
बघितला पण
आणि हे संपूर्ण जे काम आहे हे बी भाजपचंच काम आहे की बाबा फोडाफोडी काम करायचं, त्यांना पैसे द्यायचे, ते खोके म्हणतात ते काय चुकीचं नाही.
आपलं गॅस वाढवलं, परिस्थिती वाढवली.
बरं
आपल्याला काय दवाखान्यात गेलं तर तुम्ही काय रेशनचं तांदूळ एक दोन किलो चार किलो गहू पिऊ फुकट देतात चला आम्हाला, पण त्याच्यात काय आम्हाला इच्छा नाही हो.
बरं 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 म्हणजे आम्हाला रेशन नको, पैशावर द्या असं तुमचं मत आहे.
हां, नाही नाही, रेशन फुकट जर दिलं आणि एका जर नेलं तर आम्ही घेणारच आहे, आम्ही काय उपाशी मरणार नाही.
बरोबर.
महागाई किती वाढल्या, गॅस किती झाला आहे, चारशेचा गॅस बाराशेवर पोचला आहे, दोन हजार देते, लाख रुपये तर कधी घेते, अठरा टक्के जी एस टी लागते. शेतकऱ्यांचा काय प्रॉब्लेम आहे बघा, तोट्यात आहे, अठरा टक्के जी एस टी आहे खताला.
म्हणजे शेतकऱ्यांना तोट्यात आहे शेतकरी.
खत कोण घेते?
काय केलं त्यांच्या आजोबांनी, काय केलं वडिलांनी, काय केलं भावानं, काय केलं, तेच हे पण हे करणार आहे. हं मुख्यमंत्री
मग चंद्रहार पाटलांचं आव्हान नाही का महाविकास आघाडीचं?
चंद्रहार पाटलांचं काय आव्हान आहे? खरी पाट चंद्रहार पाटील आणि संजय काकांचीच आहे. विशाल पाटलाचा पत्ता कधीच घ्या, ती पकड्यात बसून जाणार आहे.
नमस्कार, आखुर टी व्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण जत तालुक्यातील कुंभारी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी सांगली लोकसभेचा कौल घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे. तर नेमकी लोकांच्या मनामध्ये कोणता खासदार आहे ते आपण जाणून घेतोय. चला तर मग. कुठलं
बिरणार
बिरनाळचं आहे. काय लोकसभेचं इलेक्शन लागले, काय कल्पना आहे का
नाही, ते आमच्या भावाला विचारायचा
तुम्हाला? काय कल्पना नाही?
नाही, आपण त्यात विषय घालतच नाही.
पण तरी पण दहा वर्षे एक खासदार होते संजय काका पाटील, विकास कामं काय केलेत का काकांनी?
माहिती आहे काकांनी कामं केले ते आमच्यासाठी तर आहेत भरपूर कमी केले.
बरं, शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत?
शेत का आता आमच्या शेतकऱ्यासाठी आता पाणी पाणी पुरवठा एवढंच महत्त्वाचं आहे, दुसरं काय.
पाणी प्रश्न.
हां,
मग आता संजय काका एक आहेत रिंगणात, प्रकाश अण्णा शेंडगे आणि चंद्रहार पाटील, chandraharpatil म्हणून एक आहेत
प्रकाश शेंडग्याचा विषय सोडून द्या, chandraharpatil का आपल्याला माहीत आहे.
पैलवान, विशाल पाटील आणि संजय काका, हे चौघजण आहेत. मग कोण ह्या चौघामध्ये येईल असं तुम्हाला वाटतंय?
संजय काका
संजय काका का हो? त्यांची काय?
नाही, आम्हाला तर त्यांच्या तात्पुरतं काम केलं पण आणि विश्वास प्रकाश शेंडगे आमचाच माणूस आहे, पण आम्हाला विश्वास नाही त्याच्यावर.
हां, प्रकाश अण्णा शेंडगेंवर का नाराज आहे का हो?
नाही नाही आमच्यावर येता निवडून दिलं पूर्ण पैसे गेला, येथून मुंबईत जाऊन बसला, परत माघार तोंड फिरून बघितला पण नाही.
नाही पण आता हां बरं बरं, मग प्रकाश अण्णा शेंडगेवर नाराज आहे. काका काका करतील का कामं?
नाही,
दहा वर्षात त्यांनी केलं.
काका थोडं बहुत तर करते.
बरं, नाव काय?
बाजीराव मगर.
का काय लोकसभेचं इलेक्शन लागले आपल्यात, प्रकाशांना शेंडगे एक उभा आहेत, संजय काका पाटील आणि chandraharpatil, चौघापैकी कोणाच्या हवा आहे, कोणाला मत का मारायचं काय?
मग मग काय करायचं? कोणाला मारायचं? काय कोण काय येते का रुपया?
बर, नाही तरी पण प्रकाशांना शेंडगे ह्या भागातले आहेत ना, तुमच्या भा- आमदार होते, मग कसं आहे काय?
कसं कोणाला मारायचं? कोण काम केलं तर आपलं कोणाला द्यायचं?
प्रकाशांना शेंडगे जे हवाय बोललं जातंय, मग येतील का प्रकाशांना?
सध्याला कसं आहे, सगळ्यांचं मिक्स आहे की कोणाला काँग्रेस काय, कोणाकडे बी जे पीकडे आहे.
बर
ॲक्च्युली मी तरी आतापर्यंत बी जे पीचा कट्टर समर्थक होतो, पण ह्यावेळी मी एवढं बी जे पीच्या कामावर खुश आहे, म्हणजे बी जे पीच्या काकांच्या कामावर खुश नाही. आणि ॲक्च्युली मेन प्रॉब्लेम काय झाला आहे, आमच्या घरी जवळपासच्या एरियामध्ये पाचशे एक माणसांचा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
बर, कुठलं गाव?
तो काकांच्या कुंभारी गावामध्येच ते काकांच्या पण कानावर घातलं होतं, पण काकांनी सगळ्यांना तहसीलदारांना वगैरे दिलं, आमदाराकडे आम्ही गेलो, सगळ्यांचा प्रॉब्लेम सांगितले, पण ते काम झालंच नाही आमच्याकडे.
बर,
त्यामुळे आम्ही कसं आहे, काकांनी सांगितलं तसं म्हणा तर बी जे पीने काम चांगले केले, काकांनी काम काकांनी काम त्यांचं केलं, त्यांनी सांगितलं, पण काम आमचं झालं नाही.
म्हणजे काकांच्या कामावर नाराज आहे तुम्ही.
त्यामुळे आम्ही तर गट आता सध्याला तरी नाराज आहे.
मग आता कोणाला निवडून द्यायचं?
चल तर आम्ही अजूनसुद्धा बी जे पीकडेच आहे फिक्समध्ये. आता मी बी जे पीच केले, हे दुसरं बी जे पीला असणार,
बीजेपी का?
कारण डेव्हलपमेंट झालं चांगली.
जीएसटी वाढला, हे सगळे महागाई वाढली.
ते होणारच ॲक्च्युली, ते सगळं होणार आहे, सगळं होणार आहे.
हा हा
काय झालं आहे, माणसं म्हणतात की तेल वाढलं, पेट्रोल वाढलं, बरोबर आहे, पण पेट्रोल इथनं वाढण्यापेक्षा पेट्रोल जिथून आपण इम्पोर्ट करतो ते वाढलं.
हा
माणसांना प्रमोशन पाहिजे, माणसाला पगार वाढला पाहिजे, महागाई शंभर टक्के वाढणार आहे यामध्ये.
महागाई वाढणे कुणाच्या हातात नाही.
नाही, हातात नाही त्याला ग्लो सगळे जागतिक बाजार आहे.
नाही, पण कर पण जास्त आकारला जाते,
ते तर कसं आहे, डे कसं आहे, डेव्हलपमेंट पाहिजे असेल तर सरकारला पैसा जमा झाला पाहिजे, जमा झाल्याशिवाय मग सरकार काम करू शकत नाही.
कर आकारणं तर आपल्या हातात आहे ना सरकारच्या. हा
त्यासाठी थोडं सहन करावं लागतं. जसं आता पहिला आम्हाला सांगली जायचं म्हणलं एक दिवस जायचा, आता तीन तास आम्ही सांगलीत जाऊन काम करून माघार होतो आम्ही, रस्तं झालं.
बर
आणि आता मी कधी पाणी कधी आम्हाला कमी पडलं ना, आतापर्यंत नाही पडलं पाणी. मेन प्रॉब्लेम ह्याचा ना, रस्ता आहे, लाईट सोय आहे, पाणी सोय आहे, बाकीचं काय मग काय हे झालं क कोणामध्ये आत्ता म्हणजे काळामध्ये झालं नाही.
बर बर हम्म हम्म
आत्ताच काय झालं ह्या दहा वर्षामध्ये, हां दहा वर्षात झालं, रोड बनले.
मोदींच्या काळात, दहा वर्षाच्या काळात
आता कुंभारीतून तुम्ही दिल्लीपर्यंत जावा, कुंभारीतून तुम्ही कन्याकुमारीपर्यंत जावा, कन्याकुमारी तुम्ही ईस्टमध्ये जावा.
नाही. पण आता बघा, एक सेंट म्हणजे केंद्र लेवलचा प्रश्न आहे किंवा आपल्या बा दिल्लीच्या ह्याचा प्रश्न आहे, ईडी सीबीआय सारख्या संस्था त्याचा गैरवापर भाजपने केलाय असा एक बोल इथले जे विरोधी पक्षातले लोक आहेत ठेवते, तर त्याबद्दल काय सांगाल?
हम्म. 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 आहे जसं हां हम्म. आत्ता मेन प्रॉब्लेम काय झाला आहे बी जे पीचा, ज्यांनी घोटाळा केलं, ज्यांनी करप्शन केलं, त्यांना तुम्ही घ्यायला आला पार्टीमध्ये.
हां हां हां
त्यामुळे काय झालं की तुम्ही एक भ्रष्टाचार विरुद्ध आम्ही हे करतो आणि हे कर ब्लॅक मनी आणतो, हे काय सगळं पोकं झाले.
हां पण हे गैरवापर होतोय संस्थांचा, यावर स लोकांचा संस्था सरकारी संस्थांवरचा गे म्हणजे विश्वास उडेल असं स्थिती निर्माण झाल्या.
म्हणजे हो होत असेल काही ठिकाणी वाटतंय, काही ठिकाणी वाटत पण नाही.
हां, नाही पण भाजपला काय सांगाल मग तुम्ही आता?
सरकारला?
भाजपला सांगायचं असं की
हम्म.
जे डागी माणसं आहेत ज्यांच्यावरती भ्रष्टाचार करप्शनचा आरोप आहेत, असल्यानं जर तुम्ही आपल्या पार्ट तुमच्या पार्टीत घेतला मग तुम्ही पण सेम झाला ना तुम्ही.
हां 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 मग भाजपवाले पण सेम आहेत, मग तुम्हाला असं का वाटतं की बाबा भाजप परत आलं पाहिजे? आता बघा, जी लोक काँग्रेसमध्ये होती, भ्रष्टाचाराचा आळ आला त्यांच्यावर, ते तिकडे गेले, तर देखील भाजप त्यांना त्यांचा आळ पूर्ण पुसून काढला की हां
कारण हम्म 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 पण काय झालंय, काय होतंय आता भाजपमुळं भारताची जी इमेज झाल्या जागतिक लेवलला, लोकल लेवलला काय पण असू दे किंवा
हां हां नाही नाही पण ही आता ह्याच्यामुळे त्यांची जी प्रतिमा आहे ती मलिन होणार नाही का?
नाही होणार, पण कसं होणार आहे, आम्ही ज्यावेळी दत्त इलेक्शन केलं होतं ना, मतदान दिलं ना दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीसला आम्ही कट्टर समर्थक होतो.
हां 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 हां
आता आम्ही पण डाऊटफुल आहे. आता आम्ही कसं झाले की त्यांच्या तोडीस तोड कोण नाही सध्याला.
नाही, तोडीस तोड नाही, पण ही अशा प्रकारची जी लोक जायला लागली त्यामध्ये आणि त्यातनं एक डाग त्यांना लागायला लागलाय, मग त्यामुळं
हां हम्म मग आता आम्ही करणार आहे. माझं तर काय मत आहे, दुसऱ्याचं काय माहीत नाही.
हां
मी तर ह्या वर्षी शेवटला एक मतदान करणार बी जे पीला आणि परत मतदान परत बी जे पीला नाही, मग लोकल लेवलला कधीच नाही, परत बंद करणार.
हां परत बदलणार, म्हणजे हॅट्रिक पूर्ण करून परत बंद. ठीक आहे, सरकार येईल का सत्य?
सरकार येईल, पण सरकारला जे वाटतं की नाही चारशे प्लस.
आता लोकसभेचं इलेक्शन लागलंय आपल्या,
लागू दे का आम्हाला, काय कोणाला तर टाकून मोकळं व्हायचं, आम्ही काय अडाणी.
पाणी पाण्याचा प्रश्न सुटलाय का?
पाण्याचं कुठं आहे पाणी? तळ्यात पाणी नाही आणि काय करायचं त्याला?
बर, दु शेतकरी आहे ना तुम्ही?
हा, तळं बांधलं एवढं खरं. होय, आम्ही शेतकरीच आहे.
जनावर आहेत का?
हाय की.
दुधाला दर?
जर कुठला आम्हाला दुधाची नाही ते आम्हाला होत नाही म्हणून दोनच पाळले ते.
बर, दर पण नाही मिळत.
दर बी नाही तशासारखा.
मग आता सरकार बदलायचं का हाय ती ठेवायचं?
काय तुमच्या इच्छेनं आम्ही काय मतच कोणाला तर देणार.
कोणाला?
सरकार बदलाय म्हणजे तुम्ही गांजा मारतोय रे बा.
बरं, गांधी बरा होता का मोदी बरा आहे?
आम्हाला गांधीच बरा दिसतोय.
काय स्थिती आहे मतदारसंघाची आपल्या?
chandraharpatil.
पैलवान का हो चंद्रहार काय?
हां, काय नवीन नवीन उमदा उमेदवार आहे, काम चांगलं आहे.
बर
संजय काका दहा वर्ष केला आहे, नवीनला संधी पाहिजे.
बर मग काकांच्या कामावर नाराज आहे का?
काकाने काय केले काम?
आता तर म्हणले म्हैसाळ पा योजनेचं पाणी फिरलंय सर.
म्हैसाळही पहिलं आलेलं आहे पाणी.
म्हैसाळचं पाणी आणलं कोणी?
हा,
म्हैसाळचं पाणी आणलं कोणी?
ती दोन हजार मनोहर जोशी मनोहर जोशीच्या काळात आलेलं आहे, ती अठ्ठ्याण्णवला झालेलं आहे, शहाण्णवला.
बाराशे कोटी तर मग मग मला सांगा आता बाराशे कोटी रुपये योजनेला धरलं अशी चर्चा आहेत आपल्या भागात.
ती घोरपडे कवठे महांकाळाला हो. हां, अजून कुठं आहे? खाली अठ्ठेचाळीस गाव बिना पाण्याचीच आहेत ना,
बर, मग अजून काय प्रश्न आहेत तिथल्या शेतकऱ्यांचं किंवा व्यापाऱ्यांचं?
वेळेवर पाणी नाही सुटत.
हां,
महागाई किती वाढल्या, गॅस किती झाला आहे, चारशेचा गॅस बाराशेवर पोचला आहे, दोन हजार देते, लाख रुपये तर कधी घेते, अठरा टक्के जी एस टी लागते. शेतकऱ्यांचा काय प्रॉब्लेम आहे बघा, तोट्यात आहे, अठरा टक्के जी एस टी आहे खताला.
म्हणजे शेतकऱ्यांना तोट्यात आहे शेतकरी.
खत कोण घेते? शेतकरीच घेतोय ना,
बरोबर. मग आता काय सांगाल तुम्ही, म्हणजे मोदी सरकारचे चारशे पार होतील का?
ते काय सांगू शकत नाही आपण.
मग चंद्रहार दादा चंद्रहार दादांचं कसं?
एक चंद्रहार नवा नौका उमेदवार आहे, कामं करेल असा विश्वास आहे.
बर बरं, आता चंद्रहार दादांना दोन आव्हान आहेत, विशाल पाटील, चंद्रहार हे आपलं हे संजय काका, तर ते टिकतील का त्यांच्या पुढं?
हां, नवीन आहे ते. आता कसं आहे, आता कुस्ती लागल्या म्हणल्यावर कोण पडणार कोण हरणार
जतचे आमदार आहेत ते महाविकास आघाडीचे आहेत, ते सहकार्य करतील का त्यांना?
असं वाटत नाही,
हा, मग आता ही आव्हानं पेलतील का त्यांना?
आता काय माहीत, त्यांचं त्यांना माहीत राजकारणात.
मग पण तुमचं मत?
आता आपल्या गावात तर सध्या म्हणजे कशाची स्थिती पाहिजे तुम्हाला?
लोकसभेचं इलेक्शन लागले.
बरं, लोकसभेचे स आता सध्याचे सिच्युएशन सांगू शकतो मी.
हां,
मी तर माझ्या भागातून सांगतोय, माझ्या भागात अजून पाणीच फिरलं नाही असं मला वाटतं.
कुठला भाग तुमचा?
आपला डफळापूरचा, आपलं हे जत तालुका.
बरं, मग वंचित गाव आहेत का तुमचे?
मी जत हां, वंचित असे एक अठ्ठेचाळीस गाव आहेत.
किती गाव आहेत वंचित? बर, काय म्हणजे तिकडचं पाण्याचा कसं आहे, म्हणजे बंदिस्त आहे का ह्याचे आहे?
म्हणजे तिकडे जरा पाण्याची जरा टंचाई कमीच आहे.
बर
म्हणजे तिकडे पाणी नसल्यामुळे मा खूप न लोकसंख्या नाराज आहे.
बर.
त्यामुळे मी कुणालाही असं सांगू शकत नाही की दोघांनाही कसं कोण आहे आता कसं पाणी देईल त्याच्यावरून.
आता तीन उमेदवार आहेत आपल्याकडे ना, विशाल दादा एक आहेत, संजय काका तर दहा वर्ष त्यांच्याकडे सत्ता होती, आणि चंद्रहार पैलवान म्हणून एक आहेत, chandraharpatil.
हो. हो, बरोबर आहे की. हां, आता कसं आहे सांगू का, हे हे आता बोलण्याची शक्यता कशी आहे, कोणीही काहीही सांगू शकत, जनतेवर आहे सगळं.
बर, पण तुमचं काय मत आहे नेमकं आता पाणी देणार कोण, कोण देईल पाणी असं मला वाटतंय?
जनता काही करू शकते त्याच्यावर. आता जो निवडून येईल तोच पाणी देणार.
नाही नाही, तरी पण आता दहा वर्ष यांच्याकडे काकांकडे सत्ता होती.
हां, असं काय सांगू शकत नाही पुढला माणूस काय करू शकतो हे आता सांगू शकत नाही आपण.
बर,
ज्यावेळी जे होईल त्यावेळीच करणार आपल्याला.
मग आता कोणाला निवडून द्यायचं असतं मला वाटतंय तिघापैकी?
बरोबर. जो काम जो चांगलं काम करेल, आता सध्या तुम्हाला सांगू का?
नाही नाही, पण आता तर निवडून आल्याशिवाय तर तो कामं करू शकत नाही. आता नौके दोन उमेदवार आहेत, हा, मग त्यामध्ये आता कोणाला संधी द्यायला अशी?
बर बर. संधी हे मी आता सांगू का, आता मी तर म्हणतोय सध्या तर आपले chandraharpatil आहेत, हेही आता नवीन आपल्या श शेतकरी बांधवाकडूनच आलेले आहेत, तेही शेतकरीच आहेत.
हम्म बर बर,
त्यांच्यावरून तर आपण मी त्यांच्याच पाठिंबा द्यावाचा असं मला वाटतं.
ठीक आहे, मग चंद्रहार दादा त्यांना ठीक,
हां, चंद्रहारदादांना पाठिंबा द्यावा आपला सपोर्ट सिस्टीम आहे.
बरोबर, ठीक. काय स्थिती आहे मतदारसंघाची आपल्या?
मतदार स्थिती म्हणजे काय म्हणालाय तुम्ही?
म्हणजे शेतकऱ्यांचा काय प्रश्न आहेत, सर्वसामान्यांचा काय प्रश्न आहेत,
आता विचार करायला गेला, युवकांचा प्रश्न काय बी असो, तुम्हाला सांगतो मी, प्रत्येकाचं वेगवेगळे विचार आहेत.
युवकांचा प्रश्न काय आहेत? काय मग
एकाला विशालदादा चांगलं वाटतं तर एकाला संजय काका चांगलं वाटतं, तर एकाला ज्याच्या तुझ्या गरजेनुसार जे ते विचार करतोय. म्हणजे आता एखाद्याचं जर काम झालं एखाद्या नेत्याकडून तर त्याला ते नेता चांगला वाटतो.
बर बर मग आता लोकसभेचं इलेक्शन लागले, तुम्हाला कुठला नेता चांगला वाटतोय?
मला नेता संजय काका चांगला वाटतो.
काकांच्या कामावर समाधान आहे?
नरेंद्र मोदींच्या कामात समाधान आहे आम्ही.
काकांच्या नाही म्हणजे का नरेंद्र मोदींच्या म्हणजे काकांच्या, असं आहे का?
आहे ना. हम्म, हो.
बरं, आता काकांनी दहा वर्षात एक कोणकोणती विकास कामं केली आपल्याकडे?
हम्म.
विकास काम
विकास कामं काय, रस्ते केलं, पाणी आणलं आम्हाला.
आत्ताच दादा म्हणले आमच्या गावाला पाणी नाही.
त्यांच्या गावाला मिळालं नाही, आम्हाला भेटते की पाणी.
इथनं किती आहे डफळापूर?
डफळापूर पंधरा किलोमीटर.
पंधरा किलोमीटरला पाणी नाही, इथं पाणी आहे.
हम्म.
मग आता
डफळापूरला नाही, असं डफळापूरच्या खाली पाणी नाही म्हटलं.
हा हा डफळापूरला आहे का?
डफळापूर आहे.
मग संजय काकांनी ह्या भागात पाणी फिरवले, फक्त खालचा भाग राहिला. मग अजून पाच वर्ष दिली तर हॅट्रिक पूर्ण करून ते देतील पाणी.
शंभर टक्के देणार.
मग ह्यावेळेस संजय काका.
संजय काका.
ठीक आहे. भैया नमस्ते.
नमस्ते.
काय स्थिती आहे मतदारसंघात आपल्या?
स्थिती काय काय बदल होणार नाही. दोन हजार एकोणीस आणि चौदाच्या तुलनेत हाय असं झाला की बदल.
काय काय बदल झाला का नाही? काय काय झाला?
आता दिसतोय की सगळा बदल, काय बघायला लागतंय अजून?
नाही नाही आम्हाला तर काय, आम्ही नवीनच आहे, मग आम्हाला सांगायलाच पाहिजे.
अ अ
मग बदल काय काय झाला?
ही जी विकास झाले ती बदलच झाला ना सगळा. दोन हजार चौदाला रस्ते झाले, स सगळं डिश झाले, कॅनल पाणी, बारा महिने पाणी असते आमच्यात.
मी काय विकास विकास काय झाला? काय बर अरे बारा महिनं पाणी असते तुमच्याकडं, पण पिकं म्हणजे पिकच नाहीत राहणार.
हां हां कोण म्हणलं नाहीत?
आता बघा की तुम्ही.
आता काढलेत ना पिकं, पिकं काढलेत ते आता, म्हणून नाही.
हा
बाकी आहेच की सगळंच.
बारा महिने सगळ्या ह्याला पाणी. कुठल्या योजनेचं पाणी येतं आपल्याकडे?
होय हो. म्हैसाळ.
बर, म्हैसाळचं पाणी कंटिन्यू चालू असतं.
हां होय, चालू आहे कंटिन्यू.
कुठल्या कुठल्या गावाला जतमधल्या पाणी आणि कुठलं कुठला वसाडा आहे सगळा?
जतच्या पूर्व भागातलं काम अजून चालू आहे, त्यामुळे तिकडं पूर्व भागात पाणी गेलेलं नाही.
आता का तुमच्यातले आमदार म्हणतात की पाणी जे चालू आहे आता सध्याचं ते आमच्या प्रयत्नातून आलं.
हां, तर आमदारांनी काय प्रयत्न केला त्यांनाच विचारा.
हा, आमदारांनी काय प्रयत्न केले नाहीत?
आत आतापर्यंत सगळ्यात निष्क्रिय निष्क्रिय आमदार आहे ते जत तालुक्याचा लाभलेला.
बर, मग आमदारांच्या कामावर नाराज आहेत
हां, आमदारांनी काही केलंच नाही. आमदार येतच नाही, कोणाच्या लग्नाला येतोय फक्त.
म्हणजे लग्नालाच फक्त आमदार.
हां,
मग खासदार कशा कशाला
लग्न, बड्डे,
लग्न, बड्डे, कोणाचं क्रिकेटची स्पर्धा असली खेळायलाही नेतोय.
येतात?
जनते कामासाठी नाही.
जनतेच्या कामासाठी येत नाही.
हा
आणि जे संजय काका आहेत ते काही काम आपल्याला दाखवून देत नाहीत कोणाला. हे सगळ्याला एक काम करायचं आणि सगळ्या गावाला सांगत हिंडायचं, असं आमदाराचं काम आहे आमच्या.
बर, मग आता ह्यावेळेस अं, संजय काका हॅट्रिक करतील का पूर्ण?
हम्म. होय, करणारच की. साडेतीन तीन साडेतीन लाखाच्या लीडनं संजय काका येणार.
पण आता सहानुभूती आहे विशाल पाटलांच्या बाजूने.
कशाची सहानुभूती आहे? काय केलं त्यांच्या आजोबांनी, काय केलं वडिलांनी, काय केलं भावानं, काय केलं, तेच हे पण हे करणार आहे. हं, मुख्यमंत्री
मग चंद्रहार पाटलांचं आव्हान नाही का महाविकास आघाडीचं?
चंद्रहार पाटलांचं काय आव्हान आहे? खरी पाट चंद्रहार पाटील आणि संजय काकांचीच आहे. विशाल पाटलाचा पत्ता कधीच घ्या, ती पाकिटात बसून जाणार आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत सांगा.
बरोबर.
जाऊ दे, बाकी आपलं प्रश्न घेऊया.
शेतकऱ्याचं काय, शेतकऱ्याचं काय आहे?
हा, काय म्हणजे पाणी आहे का शेतीला?
पाणी आहे की
शेतमालाला भाव?
भाव नाही.
बर, पाणी?
पाणी आहे बरं, भाव नाही. मग हे कोणी केलं हे?
मग आता शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत?
बरं, हे जी एस टी ही लागल्या सगळ्याला, बरोबर आहे का?
हा,
हां, होय पाटील, जी एस टी सगळ्या मालाला जी एस टी आहे, सगळ्या मालाला जी एस टी आहे, बरोबर आहे का?
इकडे बोला, इकडे बोला काका. हा, हम्म,
शेतकरी मालाला आहे का काय?
नाहीच.
त्याला किंमत आहे का? मग सांगा
मग केंद्र सरकारनं हे केलं का राज्य सरकारनं केलं?
आता काय राज्य सरकारने केलं का केंद्र सरकार, तुम्ही सांगा आता.
हा,
हां हां, कोण आहे ते त्याने केलं असेल की.
मग आता तुम्ही काय तुमची भावना सांगा आम्हाला.
हां, काय काय सांगायचं आहे?
काय कोणाला ह्यावेळेस कोणाला निवडून द्यायचं?
काय आपणाला कोणाला बरं दिसतं त्याला मतदान का ह्यावेळी तसं काय सांगायचं आहे?
ह्यावेळेस कोणाला? काका की मशाल की विशाल, कोणाला?
हां, काय कोणाला सांगायचं नाही, आपल्या मनाने हे करायचं.
हा, मनान तरी पण तरी पण
हां, कोणीकडे आपणाला.
भाजप आणि को- शिवसेना सरकार होतं ना पहिलं, अ, कोण अ, आपला उपमुख्यमंत्री हे होता, अ, नाही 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 मनोहर जोशी आणि एक गोपीनाथ मुंडे, ह्या गोपीनाथ मुंडे या काळात हे काम झालेलं आहे.
हा, मनोहर जोशी. हां,
अरे हे सरकारी मं पाणी मंत्री ह्याचा पाटमंत्री अजितराव घोरपडे होता, त्यांच्या काळात काही काम झालेले आहे.
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे ही काय आताच्या दहा वर्षात काय झालं नाही, मग आता कोण निवडून आलं पाहिजे
आताच्या पावडरीने कुठं नाही नाही. आता काय को- जनतेचा कौल आहे ते हो.
तरी पण?
आता तसा विशाल पाटील झाला पाहिजे. इकडे बघत नाहीत, पाच वर्ष झाले कीच कुंभारीला येते म्हणा ना. जत तालुक्यात नुसतं तालुक्यात जेऊन जेऊन फिरून चालते का? गावातले काय अडचण आहे काय नाही ते हे तर काय सांगता येत नाही.
आणि चंद्रहार पाटलांचं कसं होईल?
हे तर कोणच त्यांची माणसं नाहीत ना कोण. हे तर हे पक्ष हा आघाडीचा आमदार असून काय करायचं हो?
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आमदार आहे की बरोबर आहे, लोकपद पाहिजे की नाही, मतदान पाहिजे की नाही?
हां हां.
आमदार असून काय करायचं, लोकांचं मत पाहिजे की नाही? हां, आदूर तुम्ही म्हणताय उभा राहा, त्याला तिकीट मागायला तुम्ही हे केलं, तिकीट मागितलं, तिकीट दिलं नाही त्याला.
नाही, जनता नाही का पाठीमाग?
हां, आणि पु पुन्हा म्हणत पुन्हा म्हणता आम्ही त्या पक्षात जातो, तुला पक्षातनं काढून टाकतो, असं चालतं का?
नाही नाही, बंडखोरी शिक्षा.
का हां
ठीक आहे. म्हणजे एकंदरीत विशाल पाटील.
हां, विशाल पाटलाचाच आवाज आता सध्या आहे.
बरं चालेल, ठीक आहे.
मग आता पुढं काय दोन दिवसात काय होईल सर तेच.
च्या विकास कामावर समाधानी आहे का?
होय.
का सरकार बदलायचं?
नाही, सरकार बदलायचं नाही.
काय हो?
मोदीवर अं, विश्वास आहे.
मोदी समाधानी आहे.
होय.
जी एस टी बसवला, महागाई वाढवली.
हा, महागाई लोकसंख्येनं वाढतच जाणार ना.
बरं, G S T G S T
कोण जरी आला तरी बी, कोण बी आला तरी हे असं वाढतच जाणार.
शेतीमालावर जी एस टी आहे का?
नाही. आ नाही.
शेतमालाला मग शेत
हा, अरे सरकारचं नाही, मोबाईलच्या यायला घोडा लागलाय ती.
का? हा,
मोबाईलमुळे वाटोळ झाले, मोबाईलमुळं.
मोबाईलमुळे लग्न होत नाहीत.
हां हा, ते सांग की पुढे येऊन तो.
बरं मला सांगा, आता मला सांगा, मग आता निवडून कुणाला द्यायचं आपण?
थोडक्यात विचारा बस. आम्ही संजय काकाला देणार आहे बस.
हां, पण संजय काकांवर लोक नाराज आहेत सगळीकडे, नाही?
संजय काका. आम्ही नाही नाराज नाही. आम्ही नाही, आम्ही नाराज नाही.
हां हां. मग आता संजय काकाला परत हॅट्रिक पूर्ण करायची काकांची.
का? होय होय.
पाटील, विशाल पाटील आणि प्रकाशांना शेंडगे या भागात नाहीत, तर ह्यावेळेस कुणाच्या बाजूने कौल आहे आपल्या भागातला?
आहे आहे. हां, आता बघू कोणाला तरी देऊन टाकायचो.
बरं, तरी पण कुणाचं वातावरण आहे?
आता आम्ही पूर्वी संजय काकाची माणसं आहे, बी जे पीवाला आहे.
बर,
बघूया
आता कुणाचा कौल आहे आपल्या भागात? म्हणजे संजय काकांनी दहा वर्ष दहा वर्ष कामं केलीत का काकांनी?
काय आम्ही काय सांग. अहो काय होतं माहिती आहे का, लोकांचं सांगता येत नाही. आज इकडे तर उद्या इकडे वरलं पक्षी असाय तर आपलं घेऊन काय बसलाय.
तरी पण काकांच्या कामावर समाधान आहे का? दहा वर्ष काकांची सत्ता होती, म्हणजे केंद्र सरकारची, मोदी सरकारच्या योजना मिळतात का?
हाय समाधान आहे, हाय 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 मिळते की
मग त्यामध्ये काय त्रुटी वगैरे, अडचण, महागाई वगैरे वाढली असं काय लोकांची चर्चा होती?
काय काय नाही. महागाई वाढलं तर दुसरं बी वाढलेलं आहे, तसं आहे.
मग काकांच्या कामावर समाधान आहे.
हाय हाय
मग ह्यावेळेस काकाची हॅट्रिक पूर्ण करा करायला मदत होईल का?
हो हो करायचे करायचे.
आणि केंद्र सरकार केंद्र सरकारच्या कामावर
हो आहे की, हो हाय समाधान आहे.
का?
नमस्ते.
नाव काय आपलं?
महादेव दिगंबर जाधव, राहणार कुंभारी.
बरं, आता चार उमेदवार रिंगणात आहेत, काय काय नाव माहित आहेत का?
आहेत की आहेत की संजय काका आहे, आपले ही विशाल पाटील आहेत आणि ही आहेत, पण तेवढी काय आपल्याला ग्रामीण भागात तेवढं काही हे नाही.
बर, बर, मग आता कोण आलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
पण असं आम्हाला वाटतं की पण ही भाजप सरकारनं सगळं खेळ बंद करून टाकला आहे आपला.
काय खेळ होता आपला?
आपला खेळ म्हणजे सगळं पाक हे सामान्य देणं घेणं सगळं पाक सामान्य सगळं हे भाजपनं सगळं म्हणजे शेतकऱ्याला देणं, जी एस टी बसवली, जी जी एस टी किलो मागं जी बसवली, आपल्याला यात काय पडणार आहे हो देवा?
बरोबर बरोबर आहे की.
हां, आपण
म्हणजे शेतकऱ्याला मोदी सरकारनं सहा हजार रुपये वार्षिक चालू केलं.
आहे दिलं की दिलं, पण काय कंपनी दिलं, काय त्यानं इतिहास काय केला, त्यातलं काय दिलं त्यानं?
हा, मग काकांच्या कामावर नाराज आहे का केंद्राच्या कामावर नाराज आहे?
केंद्र आहे कामावर नाराज आहे आपण. काका या कामावर आपल्याला काय शुभेच्छा आहे, आपल्याला काकाच आहे, पण ही मोदी देते ही काय खरं नाही हो. आज देते आणि उद्या नेते. आज तुम्हाला सांगतो की आज बीज वाढवते, काय करते, काय कंपन्या वाढवते, कुठल्या कंपन्या करते, याचं काय आहे आपल्या ग्रामपंचायतला ह्याला काय आहे का सांगा मला?
बर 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 मग मोदींच्या कामावर नाराज आहे तुम्ही. पण शेतकऱ्यांना काय पाहिजे मोदीकडून आता?
मोदींच्या कामावर म्हणजे मोदी मोदीकडून पाहिजे म्हणजे सगळ्यांना शुभेच्छा जी पहिल्यापासून दिल्या ती अशी देत राहावी, पण आता द्यायच बंद केल्या त्यानं.
हा
म्हणजे सगळंच महागाई वाढवून ठेवलेली आहे. आपलं गॅस वाढवलं, परिस्थिती वाढवली.
बर
आपल्याला काय दवाखान्यात गेलो तर तुम्ही काय रेशनचं तांदूळ एक दोन किलो चार किलो गहू पिऊ फुकट देतात चला आम्हाला, पण त्याच्यात काय आम्हाला इच्छा नाही हो.
बर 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 म्हणजे आम्हाला रेशन नको, पैशावर द्या असं तुमचं मत आहे.
हां, नाही नाही, रेशन फुकट जरी दिलं आणि एका जरी नेलं तर आम्ही घेणारच नाही, आम्ही काय उपाशी मरणार नाही.
बरोबर बरोबर. हां हां
बरोबर आहे का? हां, नाही नाही, पण देणार आहे म्हणून आपण घेतोय ना.
ठीक आहे. बरं, आता ऐका की, मग आता कोण निवडून येईल असं मला वाटतंय?
आम्हाला एक आमची एक ही आहे की पाच वर्षाला आमचं केंद्र बदलून असावा, पाच वर्षी काँग्रेस असावा, पाच वर्षी भाजप असावा.
हां, पण आता कोणाला निवडून द्यायचं?
आता काँग्रेसला द्यायचं,
बरं, ठीक आहे. काँग्रेसचा उमेदवार नाही. काँग्रेसचा उमेदवार कोण आहे?
राष्ट्रवादीच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
कोण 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 आहे उमेदवार कोण आहे आपल्यात?
आपल्यात विशालदादा बंडखोरीन तर राहिलाय ना.
हां, विशाल पाटील निवडून द्यायचं असतं तुमचं.
अय, बंडखोरीन तर राहिलाय, ती जातीवंत आहे.
बर, मग विशाल दादाला निवडून द्यायचं असतं. लोकसभेचं बिगुल वाजलंय, काय कल्पना वगैरे काय आहे का?
हां, होय, सगळे आहे की कल्पना.
बर, तुम्ही आमदारकी लढवली होती असं समजलं.
होय, एकोणीसशे पंच्याण्णवला लढून होती की शिवसेनेच्या तिकडीवर होती.
बरं, आता कसं आहे मग वातावरण? तुमचं काय राजकारण कसं होतं ना आताचं राजकारण कसं आहे?
बघायला गेलं तर सांगली जिल्ह्यामध्ये
हां
आम्ही chandraharpatil हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांची मशाल चिन्ह आहे आणि त्यांच्या पाठीशीच आम्ही खंबीरपणे उभा आहे.
बर
आम्ही तशा पद्धतीचा प्रचारही करतो आहे, तशा पद्धतीची पाठीमागं आमच्या पा माणसंसुद्धा आहेत.
बर, तुम्ही कशातनं लढवली होती?
मी शिवसेनेतूनच लढवली होती. मी असता त्यावेळी मधुकर कांबळे अपक्ष निवडून आले, आमदार सरमडीकर कैलासवासी ते पडले, आणि मी पण पडलो.
तुमच्या विरोधात कोण होतं?
त्यावेळी सात उमेदवार होते, त्यावेळी मधुकर कांबळे आले अपक्ष उमेदवार.
हम्म. मग आता काय स्थिती आहे मतदारसंघात आपल्या?
आपल्या ह्या तालुक्यात असं झाले बघा, आता सगळं वातावरण चिघळलं या, कोण कोणाकडे जाते कोण कोणाकडे जाते काय सांगता येत नाही.
हम्म.
विक्रम सावंतसुद्धा आता जर प्रचार करायला गेलं तर चंद्रहारचाच प्रचार करतात. आणि बाकीचे सगळे जे वातावरण आहे आमच्या शिवसेनेचे आहेत ते आहे तेच. सहसा थोडंसं काहीतरी गढूळ वातावरण जरी असलं तरी सहसा राष्ट्रवादी वगैरे सगळे जरी धरलं तर विशाल पाटलाशेलाच आमच्या तालुक्यातलं मतदान जास्त जाईल अशी अपेक्षा आहे.
हम्म. बरं, मग आता चंद्रहार पैलवान की विशाल पाटील? मशाल की विशाल?
चंद्रहार पाटील, चंद्रहार पाटील, पैलवान चंद्रहार पाटील युतीचे उमेदवार शिवसेनेचे,
नाही. हां, महाविकास आघाडीचे.
तर महाविकास आघाडीच की.
बरं, मग तर त्यांचं आता हे विशाल पाटलांचं बऱ्यापैकी सगळीकडे हे आहे.
विशाल पाटलांचं पूर्वीपासूनच वातावरण तसं होतं, पण काय झाले परवा जी आमची वरची मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये सर्वांनी थोरात साहेबांनी समजा झालं ते विरोधी या सर्वांनीच काय केले माहीत आहे का, युतीच्या उमेदवाराला चंद्रहार पाटलांना सहकार्य करायचं असं सांगितलेलं आहे.
हम्म. हम्म. बर.
तशा पद्धतीनं त्या जिल्ह्यामध्ये वातावरण कसं राहतं ते हलवतो थांब की, तशा पद्धतीने ह्या जिल्ह्यामध्ये वातावरण होईल आणि होणार.
हम्म. हम्म.
थोडासा काळ राहिला आहे पण तशा पद्धतीने होईल.
पण तुमच्या काळामध्ये निष्ठेचं राजकारण होतं, आता राजकारण संपलं निष्ठेचं असं वाटतंय.
मला बी जे पी तरी नको आहे. कसं कसं झाले माहीत आहे का, सर्वावरती टॅक्स बसवला बी जे पीने.
हां.
कशाला टॅक्स बसवला नाही सांगा?
बर.
सगळी महागाई वाढली. मी आज जर मेडिकलमध्ये जर माझी गोळी घ्यायला गेलो तर त्या गोळीची किंमत मी पूर्वी घेत होतो गोळी म्हणजे गेल्याच पाच सहा महिन्याच्या पूर्वी एकशे सत्तर रुपयाला ती गोळीची डबी घेत होतो, ते आता दोनशे चाळीस एकशे चाळीस रुपये झाले, दोनशे चाळीस रुपये झाल्या.
हां. मग जी एस टी वाढवला, जी एस टी वाढवला.
भयंकर जी एस टी. कशावर जी एस टी नाही?
तुम्ही शेतकरी आहे का?
हां, हो शेती आहे की,
शेती वगैरे आहे? मग आता शे शेतीचं कसं आहे?
शेतीमध्ये आहे बागायत केल्या, मका केल्या.
बरं, म्हणजे शेतीच्या शेतमालाला भाव आहे का?
कशाचा भाव आला मला? किती टक्के भाव वाढला आहे? बाजरी कशी झाल्या, मका कशी झाल्या
पण काँग्रेसचं सरकार आता आलं पाहिजे असं तुमची भूमिका आहे का?
त्या. होय होय, महाराष्ट्रामध्ये तर काँग्रेसचं सरकार पाहिजे. कशाला ईडी ईडी याच्यापूर्वी तुम्ही सांगा सांगा आता तुम्ही आमच्याकडून विचारपूस करून घेताय मीडियमला, यापूर्वी ईडी ही कधी होती का? आणि ही अजित पवारांनी हे सुद्धा पाण्याचा घोटाळा वगैरे केला पूर्वी, हे तर माहीत आहे का नाही तुम्हाला? हां, लघुशंका करतो म्हणून साठी सांगितलं होतं होतं तलावामध्ये पूर्वीच्या पाठीमागच्या त्या काळात तिने प्रचार करताना त्यावेळी किती ते लोकं खळवली खवळली. ही जी लोकं जी फुटून गेली ती ही सगळी ईडीला भिवून गेली ती. आणि हे संपूर्ण जे काम आहे हे बी भाजपचंच काम आहे की बाबा फोडाफोडी काम करायचं, त्यांना पैसे द्यायचे, ते खोके म्हणतात ते काय चुकीचं नाही.
बरं.
अशा पद्धतीचं राजकारण चालू आहे महाराष्ट्रामध्ये.
मग आपलं वातावरण, आपल्यात कसं वातावरण आहे?
गुळवंचीला वातावरण हो सध्या तरी अजूनही आहे त्याप्रमाणे बरा बरं आहे. आणि आणि काय माहीत आहे का, जसं रान तापतील तसं तसं चंद्रहार पाटलाला रान चांगलं होईल, अशा पद्धतीने या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो.